असा.
कर्जत शहरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जागोजागी लहान मुलांसह तरुण मोठ्या संख्येने रंग खेळताना पाहायला मिळाले. रंगपंचमी रंगात येत असताना त्याच जागेवर पोलिसांनी गाड्या तपासणीचा चेकनाका लावून या रंगांचा बेरंग केला. त्यामुळे युवकांची काही काळ निराशा झाली आणि सर्वांना आपला खेळ आटोपता घ्यावा लागला. पण या कारवाईचं अनेकांनी स्वागतही केलं आणि अशी कारवाई सातत्यानं केली जावी अशी मागणीही केली.
कर्जत शहरात काल सकाळपासूनच जागोजागी रंगपंचमी खेळताना मुले दिसत होती. सकाळी मात्र म्हणावा तसा उत्साह नव्हता. मात्र दुपारी आणि तिन्ही सांजेच्या समयी शहरामध्ये सर्वत्र रंगपंचमी साजरी केली जात होती. जिकडे तिकडे सिल्वर लावलेले चेहरे पाहायला मिळाले. या रंगपंचमीमध्ये नैसर्गिक रंगांचा मात्र वापर केला जात नव्हता. कर्जत एस टी स्टँडजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवकांनी मोठ्या प्रमाणात रंग तयार करून येणाऱ्या आणि जाणाऱ्यांना रंग टाकण्यास सुरुवात केली. त्यातूनच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी शक्कल लढवत गाड्या चेक करण्याचा चेक नाकाच या चौकात उभा केला. अचानक पोलिसांच्या गाड्या आणि पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा या चौकात आल्यानं नागरिकांच्या मनात धस्स झालं. नेमकं झालं तरी काय हे समजायच्या आतच पोलिसांनी विना नंबरच्या गाड्या, टिबल सीट आणि इतर बाबी चेक करत गाड्यांवर कारवाई सुरू केली. यावेळी तेथे रंग खेळणाऱ्यांचा उत्साहाचा मात्र बेरंग झाला आणि सर्वांना आपला खेळ आटोपता घ्यावा लागला. पण या कारवाईचं अनेकांनी स्वागतही केलं. अशा पद्धतीची कारवाई सातत्याने केली जावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. सहा महिन्यांपूर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज पाटील यांनी रस्त्यावर उभं राहत याच ठिकाणी कारवाई केली होती. त्यानंतर अनेक दिवसांनंतर आज नेमक्या रंगपंचमीच्याच दिवशी पोलिसांना जाग आल्यानं काही खुशी तर काही गम पाहायला मिळत होता. हा चेकनाका सुरू असतानाच काही युवक आपल्या मित्रांना गाठून रंग लावण्याचा आनंद घेत होते, तर अनेक ठिकाणी गाण्यांच्या तालावर रंगात न्हालेले युवक बेधुंद होऊन नाचण्याचाही आनंद घेताना दिसत होते. News reporter Ashish Bora, S nine media, Karjat.